नमस्कार मित्रांनो, आज सात सप्टेंबर दोन हजार चोवीस, आज गणरायाचं आगमन होतं आहे आणि अशा या अत्यंत प्रसन्न सकाळी आज आपण आलो आहे चाळीसगावपासून वीस किलोमीटर अंतरावर असणाऱ्या जामदा येथे. तुम्ही बघू शकता की हे ब्रिटिशकालीन बांधकाम आहे आणि इथे बिनतारी संदेश कार्यालय पाठशाखा कोळगाव हे स्पष्टपणे लिहिलेलं आहे. म्हणजे गिरणा धरणातून आणि जामदा बंधाऱ्यातून जेव्हा पाणी वगैरे सोडण्याची जी प्रक्रिया व्हायची तेव्हा जे संदेशवहन इथून व्हायचं, बिनतारी संदेश, त्याला वायरलेस कक्ष असंही म्हणतात. आणि हा संपूर्ण परिसर अत्यंत नयन नय नयनरम्य आहे. आपण बघू शकतो इथे हे अतिशय जुनं असं वडाचं झाड पण आपल्याला दिसतंय. आपण आता या संपूर्ण परिसरामध्ये एक फेरी मारणार आहोत आणि हे ब्रिटिशकालीन, आता आपण जिथे चाललो आहे ते ब्रिटिशकालीन असं शासकीय विश्रामगृह आहे, त्याला डाक बंगला असं म्हणतात.
डाक बंगला.
इथे सुनील परदेशी एक अनिल परदेशी एक गृहस्थ राहतात, ते या पाटबंधारे विभागाचं संपूर्ण काम करतात.
अनिल परदेशी.
त्यांनी असं सांगितलं की जवळपास या डाकबंगला परिसराला दीडशे ते एकशे साठ वर्ष झालेली आहेत. एकोणसत्तरमध्ये इथे पूर पण आला होता अशी त्यांनी माहिती दिली. बघा, आपण हे ब्रिटिशकालीन बांधकामाचं वैशिष्ट्य असणारं त्रिकोण असा या ठिकाणी दिसतो. इथे त्यांच्या ब्रिटिश अधिकाऱ्यांच्या गाड्या वगैरे सुद्धा इथे राहायच्या.
सिम्बॉल आहे.
आणि हे जे आपण आता बघतो आहोत हे आहे त्या काळचं ब्रिटिशकालीन असं शासकीय विश्रामगृह, परंतु याची अवस्था अत्यंत मोडकळीस आलेली आहे.
हा ध्वजारोहण दिला असं.
आणि बघा या ठिकाणी त्या काळामध्ये ध्वजारोहण सुद्धा केलं जायचं. अशा प्रकारचं हे अत्यंत मोडकळीस आलेलं हे विश्रामगृह आहे. एक चांगला ऐवज, चांगलं असं ऐतिहासिक ठिकाण हे होऊ शकतं जर याच्या संदर्भात सगळ्यांनी एक सकारात्मकता दाखवली तर या संदर्भात अतिशय बांधकाम अतिशय सुंदर आहे, परंतु आतला जो भाग आहे तो त्या ठिकाणी पूर्णपणे मोडकळीस आलेला आहे. तर असं हे ब्रिटिशकालीन जामद्याचं हे विश्रामगृह. इथून थोडं पुढे गेल्यानंतर इथे जे दिसतंय इथे आता हा जो रस्ता आहे हा जामदा बंधाऱ्याकडे जातो. चला तर मित्रांनो, मी
हे बघ, तिथे ना मार्किंग केली एच एफ एल, हे बघ तुम्हाला दाखवतो. महापुराची तारीख पण आहे तिथे.
अनिल परदेशी हे आपल्याला या ठिकाणी जो महापूर आला होता, सुनील परदेशी हे दादा आपल्याला या ठिकाणी जो पूर आला होता बघा, अत्यंत झाडीझुडपी या ठिकाणी वाढलेली आहे.
सुनील परदेशी. ही पाहिजे ही मार्किंग.
बघा, ही जी मार्किंग दिसते आहे, ही जी खूण दिसते आहे ही पुराची खूण आहे. या इथपर्यंत त्यावेळेस पुराचं पाणी आलेलं होतं विश्रामगृहाजवळ.
बरोबर.
तर हा परिसर आपण बघतो आहोत.
चला तर मित्रांनो, आज आपण इथेच थांबत आहोत. मी Jijabrao Wagh अ, पुन्हा एकदा आपली सगळ्यांची रजा घेतो. पुन्हा एकदा आपण अशाच एका चांगल्या निसर्गरम्य ठिकाणी भेटणार आहोत. तोपर्यंत सगळ्यांना नमस्कार आणि आजपासून सुरू होणाऱ्या गणेशोत्सवाच्या सुद्धा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. आजच्या दिवसासाठी खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.